ती माझ्या लग्नाची पहिली रात्र होती. असं कधीच कुणासोबत घडू नये जे माझ्यासोबत त्या रात्री घडलं. ती एक विचित्रच रात्र होती. माझ्या लग्नाचा दिवस. काय करावं काय करू नये हे मला समजत नव्हतं. मी खूप खुश की आता माझ्यावर प्रेम करणारं कुणीतरी आलं आणि मी पण बायकोला खूप सारं प्रेम देईल. तिच्यासोबत काय बोलू, तिला आज गिफ्ट देणार याच विचारात मी होतो. ती माझ्या लग्नाची पहिली रात्र आणि त्याच रात्री माझी पत्नी झालेली नवरी मला म्हणाली, खबरदार जर माझ्या अंगाला हात लावला तर, मला स्पर्श करू नका तुम्ही. माझे दुसरे कुणावर तरीच प्रेम आहे. हे माझ्या आई वडिलांनी जबरदस्तीने केलेलं लग्न आहे, हे लक्षात ठेवा. तुम्ही काहीही केलं तरी तुम्हाला माझं प्रेम हे मिळणार नाही आणि मी सुद्धा तुमच्यावर प्रेम कधीच करू शकत नाही. हे सगळं बोलत असताना तिच्या डोळ्यात अश्रू आले. मी हे सगळं ऐकत होतो. मी तर हैराण होतो आणि अस्वस्थ वाटलं मला हे सगळं ऐकून. वेड्यासारखा मी तिच्याकडे बघत राहिलो आणि विचार करू लागलो की माझ्यासोबत हे काय झालं, माझ्याच सोबत असं का घडत आहे आणि मला काहीच समजलं नाही. म्हणून मी उठलो आणि तिथून निघालो. मी एका मध्यमवर्गीय कुटुंबातील आहे आणि मध्यमवर्गीय कुटुंबात असं काही घडलं तर पूर्ण इज्जत लोक बाहेर काढतात. मग मुलाची चूक नसली तरी त्याला दोषी पकडतात. माझ्या मनात विचार आला की जर ही मुलगी सकाळी घरी निघून गेली तर आणि परत घरी माझ्या परत आलीच नाही तर माझ्या इज्जतीचं काय होईल? जर ह्या मुलीनं घरी जाऊन सांगितलं की मी ज्या मुलासोबत लग्न केलं तो नामर्द आहे तर? नामर्द मुलासोबत माझं तुम्ही लग्न लावून दिलं आहे, या मुलासोबत मी राहू शकत नाही. मला हे लग्न इथेच मोडून टाकायचं आहे. मी बराच विचार केला. मला वाटलं मी त्या रात्री जर तिच्यावर जबरदस्ती केली तर, पण परत विचार केला की नाही, मी असं करूच शकत नाही, कारण मी तिच्यासोबत लग्न केलं आहे. माझं मन ऐकतच नव्हतं. मला वाटलं की मी माझ्या त्या झालेल्या बायकोसोबत थोडंसं मनातलं बोलावं, तिला विचारावं की तू असं का केलं असावं, पण मला माझ्या मनाने परमिशन दिली नाही अशा मुलीसोबत बोलण्याची जिनं मला लग्न करून माझ्या लग्नाच्या पहिल्या रात्री स्वतःपासून दूर केलं, जिनं माझ्यासोबत लग्न तर केलं पण मनापासून मला स्वीकारलं नाही. अशा मुलीसोबत मी काय बोलावं मला समजेना.
आणि मी विचार करत होतो की जर या मुलीचं दुसऱ्या मुलाबरोबर प्रेम होतं तर या मुलीनं माझ्यासोबत का लग्न केलं? मला का फसवलं हिनं? का माझं जीवन बर्बाद केलं? जर तिनं मला आधीच सगळं खरं खरं सांगितलं असतं तर ही गोष्ट लग्नापर्यंत कधी गेलीच नसती आणि माझे आयुष्य असे उद्ध्वस्तही झाले नसते. मी तर माझ्या लग्नासाठी सगळी माझी जमापुंजी खर्च केली होती. त्या रात्री मी तसंच कूस बदलत झोपत होतो. दुसऱ्या दिवशी सकाळी ती मुलगी तिच्या घरी निघून गेली. पुढचे 3 दिवस आम्ही एकामेकांना बघितलं नाही की बोललोही नव्हतो. 3-4 दिवसानंतर मला तिच्या आईचा फोन आला की तुमची बायको घेऊन जायची नाही का? तिला घ्यायला या आणि घेऊन जा, तुमचं लग्न झालं आहे. मी हो बोललो. मी तिला घ्यायला गेलो, पण तिला काहीही फरक पडला नाही. आम्ही तिथं पण काहीच बोलत नव्हतो. मी तिला घरी घेऊन आलो. ती माझी बायको होती, पण ती दुसऱ्यासोबत मनाने होती. ती बाहेर जायची किंवा गच्चीवर जाऊन फोनवर कुणातरी सोबत बोलत बसायची. माझ्यासोबत ती कधीच बोलत नव्हती. मी तिला विचारलं सुद्धा नाही की तू कुणासोबत बोलते आहे, कारण तिनं आधीच सांगितलं होतं माझं दुसऱ्यावर प्रेम करते म्हणून. मग मी का परत तिला विचारू? आता हे कधीपर्यंत चालेल मलाच माहिती नव्हतं. माझा जीव आतून खूप तुटत होता, कारण माझ्यासोबत असं काही घडत आहे ते मी कुणासोबत बोलू सुद्धा शकत नव्हतो. कुणाला मनातलं काही सांगूही शकत नव्हतो, कारण समाजाची भीती. आपल्या मनात असतं की लोक काय म्हणतील. पण आता तिच्या अशा वागण्यामुळे मला त्रास होत होता. मला सहन होत नव्हतं की ही माझी बायको आहे, पण फोनवर दुसऱ्यासोबत प्रेमाच्या गोष्टी करत आहे. म्हणून मी एकदाच बोललोच. तिला म्हटलं मला घटस्फोट दे, पण ती मी नाही देणार अजून असंच मला बोलली. आमच्या त्या गोष्टींवरून भांडणं पण होऊ लागलेत. आता मला रोजच टेन्शन यायचं. पती पत्नी असून आम्ही अनोळखी माणसांसारखे एकाच घरात राहत होतो. असेच दिवस जात होते. 5 महिने आता लग्नाला झाले होते आमच्या, पण थोडी पण सुधारणा आमच्या नात्यात नव्हती, कारण माझ्या बायकोचा जीव हा दुसऱ्या माणसात अटकला गेला होता. आता मात्र मी कामावरून थकूनच घरी यायचो आणि बाहेरच जेवण पण करून घ्यायचो, कारण माझी बायको फोनमधून कधी बाहेरच पडत नव्हती.
मी तिला सुधारण्यासाठी बरेच असे चान्स देत होतो, पण तिला काहीही फरक पडत नव्हता. मी जेव्हा पण घरात यायचो ती दुसऱ्यासोबत फोनवर बोलत असायची. एक दिवस असाच मी थकून घरी आलो आणि तिनं मला पहिल्यांदा विचारलं की एक बोलू का तुमच्यासोबत? मी हो बोललो. तिनं विचारलं, तुम्हाला माझ्याकडे बघून आकर्षण होत नाही का की मी दुसऱ्या मुलाबरोबर बोलते? त्याच्यावर माझं प्रेम आहे हे तुम्हाला माहिती असूनही तुम्हाला माझा राग येत नाही का? तुम्हाला माझ्याजवळ येऊ वाटत नाही का? मी तिला बोललो की लग्नाआधी थोडीच हे सगळं काही असतं, तेव्हा पण आपण स्वतःला कंट्रोल करू शकतोच ना, तर आता का नाही करू शकत? आणि तुझ्यासोबत माझी इज्जत जोडली आहे, तुझ्याबद्दल मी बाहेर कुणाला सांगू शकत नाही आणि तू पण असं काही करू नकोस ज्यानं मला सगळं विसरून तुला घराबाहेर काढावं लागेल. ती फक्त माझ्याकडे बघत होती, जसा माझ्या बोलण्याचा तिला अजिबातही काहीच गम पस्तावा नव्हता. त्याच रात्री काहीतरी वेगळं घडलं आणि मला तो निर्णय घेणं भागच पडलं. मी झोपलेलो होतो आणि माझ्या फोनवर एक फोन आला. माझ्या मित्राचाच होता. त्यानं मला सांगितलं की वहिनी एका माणसासोबत एका हॉटेलमध्ये मी आत्ताच बघितल्या. मी झोपेतून पटकनच उठलो. तिला घरात बघितलं तर ती कुठेच नव्हती. मग मी खूप रागातच तिथे गेलो. जाताना विचार करत होतो की ज्या मुलीची मी इतकी इज्जत केली, जिचं अफेअर बाहेर कुणालाच सांगितलं नाही, तिची इज्जत केली आणि त्याच मुलीनं माझी इज्जत ठेवली नाही. ओपन स्पेसमध्ये तिनं दुसऱ्या मुलासोबत संबंध ठेवलेत. मला राग कंट्रोल होत नव्हता, पण तरी मी स्वतःला शांत केलं आणि त्या हॉटेलमध्ये पोहोचलो. तिथं मी माझ्या बायकोला दुसऱ्या मुलासोबत हातात हात घातलेलं बघितलं. मला वाईट वाटलं, पण तरी शांत राहून मी तिला आवाज दिला आणि घरी चल असं बोललो. ती पण पटकनच उठली आणि माझ्यासोबत घरी आली. घरी येताच मी तिच्या गालात चटकन अशी दिली, ती पण इतक्या जोरात की माझ्या हाताचे पंजे तिच्या गालावर उठले होते. मी तिला बोललो, प्रेम तर देऊ शकत नाहीस, लग्न का केलंस? जर असं करायचंच होतं तर? आता माझ्याकडून हे सगळं सहन होत नाही. तू मला घटस्फोट दे आणि त्याच मुलासोबत लग्न करून घे ज्याच्यावर तू प्रेम करते. आता मी तुझ्यासोबत एका घरामध्ये राहू शकत नाही. आत्ताच्या आत्ता माझ्या घरातून तू चालतं हो.
पण ती तलाक द्यायला अजिबातही तयारच नव्हती. ती माझ्या घरातून निघून गेली आणि आजही ती तिच्या आईसोबत तिकडेच राहत आहे. तिनं आजही मला तलाक दिला नाही आहे आणि ती ज्या मुलासोबत फोनवर बोलायची त्यांनी आजही तिच्यासोबत अजूनही लग्न केलेलं नाही. तीही त्या मुलाच्या प्रेमात इतकं वेडी होती की ती मला घटस्फोट देणारच नव्हती आणि मला एकदा स्वारी म्हणून आपल्या नात्याला परत सुरुवात करणार सुद्धा नव्हती. इतकं वेडी होती त्या मुलाच्या प्रेमात की ती मला सोडून ती तिच्या आईकडे राहत होती आणि त्या मुलाने तिचा वापर करून तिला सोडून पण दिलं होतं असं माझ्या कानावर आलं होतं. एक दिवस रडत रडत तिचा मला फोन आला की माझ्यासोबत घटस्फोट घेऊ नका, माझ्या नावासमोर तुमचं नाव जोडलेलं असू द्या, असं समजा की ही मी माझी शेवटची इच्छा आहे तुमच्याकडे. मी तिची इच्छा पूर्ण केली, पण मला तिच्यासोबत आता राहण्याची इच्छाच नव्हती. 3 ते 4 वर्ष माझे असेच निघून गेले. तेव्हा मी कुठे कुठे हळूवार नॉर्मल होऊ लागलो. नॉर्मल झाल्यानंतर मी माझ्या भविष्याचा परत एकदा विचार करत होतो. मला आता मुलींवर विश्वास राहिला नव्हता. मला अनेक लग्नांसाठी स्थळं यायची, पण मी नाकारत जायचो, कारण माझी इच्छाच होत नव्हती की मी परत एकदा असा धोका खायची. पण प्रत्येक मुली ह्या एकसारख्या नसतात, म्हणून अशीच एक मुलगी माझ्यासाठी मी निवडली आणि आमच्या दोघांचं लग्न झालं. माझी दुसरी बायको खूप छान मला मिळाली. आता मला 2 मुलं आहेत, एक मुलगी आणि एक मुलगा. माझा संसार खूप सुखात पण चालू आहे. माझी दुसरी बायको माझ्यावर खूप आणि खूप प्रेम करते. ती माझ्याशिवाय जेवण सुद्धा करत नाही. मी जर तिला फोन केला नाही किंवा विसरलोच तर तिचा स्वतःहून मला फोन येतो. मी घरी जाईपर्यंत ती माझी वाटच बघत असते आणि जर मी कधी रागवलो तर मला समजवून घेते आणि मला प्रेमही खूप भरभरून देते. कदाचित 2-3 वर्ष जे मी खूप स्ट्रेसमध्ये काढले किंवा 2-3 वर्षांमध्ये मी जे काही हाल काढले, धोका सहन केला आणि शांततेत सगळं काही सहन करत राहिलो, त्याच्याचमुळे आज माझ्या नशिबात देवाने इतकी समजदार बायको पाठवलेली असेल. ती खूप समजदार असल्यामुळे कधी कधी आमच्यामध्ये भांडणही होतात. मी तिला नेहमीच बोलतो की मी दूध पिणारं बाळ नाही आहे की मला छोट्या छोट्या गोष्टी सांगत असते, पण ती फक्त हसते आणि बोलते की मी तिचं सगळ्यात मोठं बाळच आहे.
असं बोलल्यामुळे मीही खुश होतो आणि आमच्या दोघांचा संसार असाच सुखात हो अशी देवाकडे प्रार्थना करत असतो. माझी पहिली बायको जी आहे ती आजही आईच्या घरी आहे आणि मी असं ऐकलं आहे की ती आता वेडवली गेली आहे. तिला कसलंच भान नसतं, वेड्यासारखं इकडून तिकडे फिरत असते. तिला ज्या माणसाने धोका दिला त्याच्या नावाने बोटं मोडत असते आणि बोलते की मी त्या माणसासाठी माझ्या होणाऱ्या नवऱ्याला सोडले. देवासारखा नवरा मला मिळाला होता. मी त्या वाईट माणसासाठी माझ्या नवऱ्याला कधीच नवरा म्हटलं नाही, त्याला कधीच सुख दिलं नाही, म्हणून आज माझी परिस्थिती अशी झाली आहे. देवाचं मन दुखवलं मी, म्हणून देवानं मलाच वेडं केलं, असं बोलत ती गावभर फिरत असते. मला आजही त्या मुलीसाठी वाईट वाटतं कधी कधी. ती माझी बायको होती कधीतरी, पण दुसऱ्या लग्नाच्या वेळी मी तिच्या घरी सगळं कळवूनच लग्न केलं, कारण पुढे नको त्यांनी म्हणायला की तलाक न देता लग्न केलं. सगळं सांगून स्टॅम्प पेपरवर नोंद करून कायद्याने मी गेलो. आज मी माझ्या दुसऱ्या बायकोसोबत सुखात जगतोय, पण ती मात्र वेडी होऊन इकडे तिकडे भटकत आहे. मित्रांनो, लग्न हा खेळ नसून दोन जीवांचा मेळ आहे. लग्नाला मजाकमध्ये घेऊ नका, नाहीतर आयुष्य कायमचं बर्बाद होऊन जाईल. तुम्ही लग्न त्याच व्यक्तीसोबत करा जिच्यावर तुम्ही प्रेम करतात आणि ती व्यक्ती तुमच्यावर खरं प्रेम करत असेल तर लग्न नक्कीच करेल. पण लग्न एकासोबत आणि प्रेम दुसऱ्यावर हे खूप चुकीचं आहे. तुमच्या नवऱ्याची यात काहीही चुकी नसते, तरी त्याला हे सगळं सहन करावं लागतं. त्यापेक्षा तुम्ही लग्न होण्या अगोदर खरं खरं आपल्याला बघायला आलेल्या मुलासोबत शेअर करा, म्हणजे तो लग्नाला नकार देईल, जेणेकरून त्याची पण लाईफ बर्बाद होणार नाही आणि तुम्ही पण तुमच्या आवडत्या व्यक्तीबरोबर लग्न करू शकता. कारण लग्न हा खेळ नाही. जर कुणाला धोका दिला, कुणाचा तळतळाट घेतला तर फिरून ते आपल्यालाच सगळं फेडावं लागतं, कारण कर्म कधीच कुणाला चुकत नसतं. चला, स्टोरी कशी वाटली, आवडली की नाही मला नक्कीच सांगा कॉमेंट करून. आवडली असेल तर स्टोरीला लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.